नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का आणि कांदा निर्याती संदर्भात केंद्र सरकारचा पुन्हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. असणार चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी IT चॅनलला सबस्क्राईब करून नसाला बेल आयकन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, कांदा निर्यातीला केंद्र सरकारचा खोडा कशामुळे आणि काय खोडा केला त्या संदर्भातील महत्त्वाचा निर्णय काय घेतला, सविस्तर संपूर्ण कांदा निर्याती संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. आणि त्यासाठी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी शेवटपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ बघायचा आहे. नंतर तुमचं मत, प्रतिक्रिया त्या संदर्भात काय असणार आहे खाली कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला मांडायची आहे. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, कांदा निर्यातीला केंद्र सरकारचा खोडा, कांदा निर्यातीची सशर्त परवानगी देऊन सुद्धा सरकारच्या कारभारातील सावळा गोंधळामुळे कांदा बंदरावर चढत आहे. निर्यात शुल्क नेमकं किती याबाबत अद्यापही स्पष्टता नसल्यामुळे निर्यात सुरू नाही, अशी माहिती स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी सांगितले आहे. अनिल घनवट म्हणाले की केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाने दिनांक 3 मे रोजी अध्यादेश काढून भारतातून कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली. $550 प्रति टन किमान निर्यात मूल्य व 40% निर्यात शुल्क अशा निर्णयाच्या अटी ठेवण्यात आल्या आहे. निर्यातीच्या अटी ठेवण्यात आल्या आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात चांगले दर पाहता व्यापाऱ्यांनी जास्त दर देऊन कांदा खरेदी केली. त्या निर्यातीसाठी बंदरावर पाठवला जात आहे. देऊन कांदा खरेदी केला व निर्यातीसाठी बंदरावर पाठवला आहे. मात्र कांदा निर्यात शुल्क 40% नसून 50% आहे असे बंदरावरील सरासरी या ठिकाणी बघितलं तर असं आहे. त्याच मित्रांनो, बंदरावरील सरकारी अधिकाऱ्यांनी सांगितले, निर्यात शुल्क 40 ऐवजी 50% आकारल्यास जो कांदा 64 रुपयात निर्यात झाला असता तो आता त्याला 70 रुपये मोजावे लागणार आहे. या दरात आखाती देशात कांदा निर्यात होणे शक्य नाही. निर्यात शुल्क नेमकं किती हा निर्णय आज 4 दिवस झाले तरी स्पष्ट होऊ शकले नाही. निर्यातीसाठी कंटेनरमध्ये भरलेले कांदा सडण्याची शक्यता आहे. बंदराच्या उभ्या असलेल्या कंटेनर व ट्रकचे जादा भाडे निर्यातदारांना द्यावे लागणार आहे व तातडीने निर्णय झाल्यास पूर्ण कांदा सडण्याची सुद्धा भीती आहे. या गोंधळामुळे फटका पुन्हा शेतकऱ्यांना बसला आहे. निर्यात खुली झाल्यानंतर कांद्याचे दर 15 रुपये किलोवरून 22 ते 25 रुपयावर वधारले होते. कांदा निर्यात होत नसल्याचे लक्षात येता कांद्याचे दर 15 रुपयाच्या दरम्यान घसरले आहे. त्याच मित्रांनो, कांदा निर्यात बंदी करायची असल्यास काही तासात अंमलबजावणी केली जाते. मात्र कांदा निर्यात सुरू करायची आहे कित्येक दिवसापासून घोळ घातला जात आहे. शासनाने आता कांदा निर्यात बंदी करायची असेल तर त्यांना या ठिकाणी कुठलाही निर्णय त्या संदर्भात घेत नाही. एका रात्रीत एका मिनिटात ते निर्णय घेतात आणि लागूसुद्धा होतो. परंतु कांदा निर्यात बंदी करायची असल्यास काही तासात अंमलबजावणी केली जाते. मात्र कांदा निर्यात सुरू करायची आहे, कित्येक दिवसापासून घोळ घातला जात आहे. शासनाचे सर्व आदेश ऑनलाईन उपलब्ध होतात. संबंधित मंत्री व अधिकाऱ्यांशी संपर्क करणे हे सहज शक्य असताना हा विलंब का? व्यापारी, निर्यातदार व शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण, असा प्रश्न सध्या निर्माण होत असल्याचं असंही ते म्हणाले आहे. तर निर्यातदार आणि नुकसानीला केंद्र सरकार जबाबदार असल्याचं या ठिकाणी अनिल घनवट राष्ट्रीय अध्यक्ष यांनी म्हटलं आहे. या संदर्भात तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.